पुरेशी झोप घ्या. प्रत्येक रात्री 7-8 तासांची गुणवत्तापूर्ण झोप घेण्याचे ध्येय ठेवा. रात्री उशिरापर्यंत शो पाहणे टाळा आणि चांगली झोप वाढवण्यासाठी तुमची बेडरूम थंड आणि गडद आणि शांत ठेवा. 2. संतुलित आहार घ्या. फायबर, प्रथिने आणि जीवनसत्वे जास्त असलेले पदार्थ निवडा. प्रक्रिया असलेले साखरयुक्त पदार्थ टाळा. तुमच्या आहारात अधिक फळे आणि भाज्यांचा समावेश करा आणि सॅच्युरेटेड फॅट्सचे सेवन मर्यादित करण्याचा प्रयत्न करा. 3. सक्रिय रहा. चालणे, धावणे, बाईक चालवणे किंवा पोहणे यासारखे दररोज 30 मिनिटे व्यायाम करण्याचे लक्ष्य ठेवा. वेट लिफ्टिंग किंवा बॉडीवेट व्यायाम यासारखे काही ताकद प्रशिक्षण व्यायाम समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा. 4. भरपूर पाणी प्या. पुरेशा प्रमाणात हायड्रेट राहणे तुमच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. दररोज 6-8 ग्लास पाणी पिण्याचे लक्ष्य ठेवा. तुम्ही हर्बल टी आणि इतर नॉन कॅफीनयुक्त पेय देखील पिऊ शकता. 5. तणाव व्यवस्थापित करा. स्वतःसाठी वेळ काढा आणि योग किंवा ध्यान यासारख्या तणावमुक्त क्रियाकलापांचा सराव करा. दिवसभर काम आणि तंत्रज्ञानातून ब्रेक घेण्याची खात्री करा. 6. नियमित तपासणी करा. कोणत्याही आरोग्य समस्या लवकर पकडण्यासाठी नियमित शारीरिक तपासणी आणि तपासणी करणे सुनिश्चित करा. 7. चांगल्या स्वच्छतेचा सराव करा. नियमितपणे आपले हात धुवा आणि दातांची स्वच्छतेचा सराव करा. 8. धूम्रपान टाळा. धूम्रपानामुळे आरोग्याच्या विविध समस्या उद्भवू शकतात. तुम्ही धूम्रपान करत असाल तर सोडण्याचा विचार करा. 9. अल्कोहोलचे सेवन कमी करा. तुमचे अल्कोहोल सेवन दररोज 1-2 पेयापर्यंत मर्यादित करा. 10. स्वतःची काळजी घ्या. पुरेशी विश्रांती घेऊन, सकस आहार घेऊन, तुम्हाला आवडणाऱ्या क्रियाकलापामध्ये गुंतवून स्वतःची काळजी घ्या. 11. मुलतानी माती फेसपॅकसाठी रासायनिक आधारित फेसपॅक आणि फेसवॉश काढून टाका. 12. वाळलेल्या संत्र्याच्या सालीच्या पावडरने चेहऱ्याची त्वचा आणि शरीर स्क्रब करा, त्यामुळे त्वचा चमकदार होईल. 13. दररोज रात्री किमान 7 तासांची झोप घ्या. 14. तुमच्या शरीरातील चरबीची पातळी तुमच्या एकूण शरीराच्या वजनाच्या 15%पेक्षा कमी ठेवा. हे तुम्हाला अधिक स्नायू आणि तीक्ष्ण दिसण्यास मदत करेल. 15. तुमचे जुने कपडे काढून टाका आणि दर 6 महिन्यांनी नवीन कपडे घ्या. नवीन आणि व्यवस्थित कपडे माणसाला हेल्दी लुक देतात. 16. मुख्य ताकद वाढवण्यासाठी आणि दुबळे स्नायू मिळवण्यासाठी मार्शल आर्ट्स, तायक्वांदो किंवा कलारीपतायूचा सराव करा. रोज सकाळी हिरव्यागार गवताच्या दव्यावर चाला. हे शरीराचे तापमान तसेच रक्तदाब कमी करते. 18. आंघोळीसाठी पतंजली मुलतानी माती व साबणावर स्विच करा. रासायनिक आधारित साबण सोडून काढा. 19. केसांसाठी खादी हेअर शॅम्पू वापरा. डिच रासायनिक आधारित शॅम्पू. 20. कमीत कमी 30-40 ग्रॅम प्रथिने असलेले उच्च प्रथिनयुक्त नाश्ता घ्या. जर अंडी खाण्यात काही अडचण नसेल तर अंडी नैसर्गिक असल्याने प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे. 21. कृत्रिम साखरेचे सेवन बंद करा. मध वर स्विच करा. उच्च दर्जाच्या आणि महागड्या गादी आणि उशीमध्ये गुंतवणूक करा. झोपेच्या गुणवत्तेची एकूण आरोग्यावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. 23. वातानुकूल हवेत राहणे शक्यतो टाळा. AC सहसा शरीरासाठी दीर्घकाळ चांगले नसतात. 24. पायऱ्यासाठी खंदक लिफ्ट. 25. कोमट पाण्यात एक छोटा चमचा हळद टाकून रोज प्यायल्याने चेहऱ्यावर निरोगी चमक येईल. 26. स्वतःसाठी मासिक आहार योजना तयार करण्यासाठी पोषणतज्ज्ञांचा सल्ला घ्या. साप्ताहिक मेनूची योजना करा आणि त्यात निरोगी वाण घाला. 27. जोडलेल्या प्रेरणांसाठी मेन फिटनेस सारख्या आरोग्य मासिकांची सदस्यता घ्या. 28. डार्क चॉकलेट खा. चॉकलेटच्या नियमित सेवनाने हृदयविकारांचा धोका कमी होतो.